पुण्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं सीमांकन तीस मीटरचं राहणार असून पंचवीस मार्चला संयुक्त मोजणी एकाच दिवशी होऊन त्याच दिवशी अतिक्रमणधारकांना नोटीस देऊन तीन दिवसांचा अवधी दिला जाणार आहे अतिक्रमण निघाल्यावर रस्त्याच्या कामाला वेग येणार आहेत ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींकडून व्यक्तीच्या वारसांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई तातडीनं मिळावी यासाठी ठेकेदाराला तहसीलदार गणेश माळी यांनी निर्देश दिले आहेत अशा या आढावा बैठकीमुळे राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला गती मिळणार आहे जामखेड शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेणारी दुसरी बैठक बुधवारी तहसील कार्यालयात तहसीलदार गणेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली झाली या बैठकीला राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता विलास शिवाळे नगरपरिषदेचे अधिकारी अजय साळवे भूमी अभिलेख कार्यालयाचे उपाभियंता विजय लांगोरे पोलीस निरीक्षक महेश पाटील राष्ट्रीय महामार्गाचे उपाभियंता लोभाजी गटमळ ठेकेदाराचा प्रतिनिधी विठ्ठल गांगुली भाजपा नेते प्रतापक मधुकर राळेभात काँग्रेसचे नेते राहुल उगले पांडुरंगमाने पवन राजे राळेभाट सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी व्यापारी धनंजय ढाळे आणि जामखेड शहरातील सुज्ञ नागरिक उपस्थित होते प्रतिनिधी नासिर पठाण जामखेड संदर्भ महोदय यांच्या दालनामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या अनुषंगाने आढावा बैठक झाली होती यात पूर्वी देखील मागील आठवड्यामध्ये साहेबांनी ही मीटिंग कॉल केली होती या अनुषंगाने आज महसूल विभाग आ, नगर परिषद प्रशासन आणि भूमी अभिलेख यांना साहेबांनी निर्देश दिलेले आहेत सोबतच राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनाने देखील योग्य ते असे निर्देश साहेबांनी आज दिलेले आहेत साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यामध्ये या संदर्भात सर्वजण सर्व विभाग त्यांच्या त्यांच्या अखत्यारीत असलेल्या विषयांना अनुसरून पुढील कारवाई करणार आहेत त्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण किंवा विनापरवान्या विकास झालेला आहे किंवा डेव्हलपमेंट झालेले आहेत त्या ठिकाणी आपण सर्व नॅशनल हायवेच्या आजूबाजूचे आजुर आजुर सर्व अतिक्रमणं हे निष्कासित करण्यासंदर्भात आजच्या मीटिंगमध्ये निर्देश दिलेले आहेत त्या अनुषंगाने पुढील काही दिवसांमध्ये यासंदर्भात साकल्याने विचार करून कारवाई केली जाणार साहेब एक कसं बघितलं तर गोरगरीब जनतेवर अन्याय होतो आणि श्रीमंताचे अतिक्रमण तसंच राहतात कुठेतरी दुजा भाव होतोय अशा संदर्भात अशा संदर्भात कसल्याही पद्धतीचं नियोजन प्रशासनाच्या वतीने अद्याप केलेलं नव्हतं परंतु आता रितसर मोजणी करून या संदर्भात ऍक्शन घेतली जाणार आहे या अनुषंगाने मोजणी करून नॅशनल हायवेची मोजणी आणि त्यानंतर नगर परिषदेसाठी गटार योजना आणि पाणीपुरवठा योजना हो ज्या शहराच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई केली जाणार राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीसचा जो भाग आहे आपल्या जामखेड शहर ते सौतडा हा आपल्या शहरामधून जातो आहे त्या अनुषंगाने मागे दहा तारखेला बैठक झाली त्यामध्ये पूर्ण आतापर्यंतच्या कामांची माहिती घेतली होती तर गतीनं काम सुरू होतं पण ते सेफ्टी जे काही मार्गदर्शक सूचना आहेत त्यांचं ते पालन केलेलं नव्हतं तर संबंधित ठेकेदार आणि त्या ते, ठेकेदारावरती जी नियंत्रण सुपरवायझरी अथॉरिटी राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडून नेमलेली होती त्यांच्या त्यांना सूचना दिल्या होत्या संयुक्तरित्या त्यांनी ते जे काही निर्देश पालन करायचे होते ते पण त्यांनी सूचून दिलेले होते त्याचं आज अखेर त्यांनी पालन केलेलं नाही मात्र ते कार्यवाहीमध्ये आहे तर आपल्याला आजच्या बैठकीमध्ये त्यांनी ह्या सूचना आहेत त्यांचं रविवारपर्यंत पालन करून जे पुढं कोणतेही अपघात होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत आपण आजच्या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत ते येत्या रविवार म्हणजे तेवीस तारखेपर्यंत त्याचं अनुपालन करून आपल्याला सादर करणार आहे आज अखेर मागच्या बैठकीपासून आज अखेर जे काम झालेलं आहे त्याच्यामध्ये बीड कॉर्नर ते समर्थ हॉस्पिटल हे साडेतीनशे मीटरमध्ये त्यांनी एक बाजू जे आहे त्याचं काम सुरू केलेलं आहे त्याचे दोन लेअरचं काम झालेलं आहे बीड कॉर्नर ते खरडा चौक इथं सेंट्रल लाईन मार्किंगचं काम दीडशे मीटरचं केलेलं आहे परत बिनचरणा नदी पुलाची एक बाजू आहे तर ती बाजू आता वाहतुकीसाठी सुरू केलेली आहे त्याचं फायनल फिनिशिंग टच ते देत आहेत तर ती पण एक वाहतुकीसाठी आपली सुविधा झालेली आहे हाप्तेवाडी येथील देवी मंदिर शिफ्टिंग केलेलं आहे तर डायरेक्ट मधील देवी मंदिर ते घाट पाहता तर इथपर्यंत रस्ता त्यांना क्लिअर कामासाठी उपलब्ध झाला आहे त्याच्यामध्ये खडीकरण जे जी, जी, जी एस बी वर्क आहे तर त्याचं लेअर पण त्याचं काम सुरू झालेलं आहे घाट कटिंगसाठी बाराशे मीटरचं त्यांचा पॅच आहे तर तो घाट कटिंगसाठी दोन मशीन त्यांच्या कंटिन्यू चोवीस तास सुरू झालेला आहे त्याचं पण ते काम सुरू आहे सेफ्टीच्या अनुषंगाने ज्या सूचना आहेत त्या रविवारपर्यंत अनुपालन करतील जे शहरामधले ह्या रस्त्यासाठी जी काही शासकीय जागा आहे त्याचं सीमांकन आणि इमारत रेषा सोडून ज्यांनी बांधकाम करणं अपेक्षित आहे ह्या इमारत रेषांचं मार्किंग हे कामकाज आपलं पंचवीस तारखेपासून सुरू होणार आहे तर ते कामकाज संयुक्तरित्या नगरपरिषद जामखेड पोलीस विभाग सार्वजनिक बांधकाम राष्ट्रीय महामार्ग आणि उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्या वतीनं केलं जाणार आहे तर ते मार्किंगचं काम झाल्यानंतर तात्काळ असे अतिक्रमण निष्कासित करण्याचं आणि जे काही राष्ट्रीय महामार्गाचं काम आहे ते पूर्ण करण्याचं आणि नगर पण जे काही काम आणलेलं आहे पाईपलाईन आणि त्यांची भूमिगत गटारं हे दोन्ही कामं त्यामुळं मार्गी लागणार आहे साहेब आता तुम्ही बोलताना म्हणाले की राष्ट्रीय महामार्गाचं काम संत गतीने चालू आहे त्यात अनेक अपघात झाले तर तुम्ही तहसीलदार दंडाधिकारी म्हणून काय कारवाई करणार त्याच्यामध्ये मला निवेदनं प्राप्त झालेलं आहे तर त्या निवेदनाच्या अनुषंगाने सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई या ठिकाणी सुरू आहे त्याच्यामध्ये स्वतः अपर पोलीस अधीक्षक वगैरे यांनी भेट दिलेली आहे मोकास्थळी आणि ती पुढची कारवाई सुरू आहे